सिंधुदुर्गात वाडीवस्तीत N.A Plot. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुम्ही जर Sindhudurg जिल्ह्यामध्ये शहरापासून जवळ पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून तुमचं घर किंवा Bungalow चं बांधण्यासाठी N.A Plot बघत असाल तर आज आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. कारण आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून 4.60 गुंठ्याचा N.A Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्लॉटची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्लॉटची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचे जे ठिकाण आहे ते गाव पिंगुळी, तालुका Kudal, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे Kudal बाजारपेठेपासून मोजून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये हा रस्त्याला लागून आजचा आपला हा 4.60 गुंठ्याचा N.A Plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि आपले डांबरीकरण झालेला रस्ता लागून आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की दोन तुम्हाला रस्ते या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि पूर्ण ईस्ट वेस्ट फेसिंग देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा 4.60 गुंठ्याचा N.A Plot आहे. मित्रांनो, समोर आपला हा प्लॉट आपण पाहू शकता. मित्रांनो, आपल्या प्लॉटला दोन साईडने रस्ते लागून आहेत, म्हणजेच पूर्णपणे कॉर्नरला हा प्लॉट आहे. मित्रांनो, या जागेमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर इलेक्ट्रिसिटीसाठी लाईट पोल तुम्हाला बाजूलाच उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही लाईट कनेक्शन देखील या जागेला सहजपणे घेऊ शकता. त्याचबरोबर पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तुमची विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या या प्लॉटची मोजणी देखील झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला या प्लॉटची बॉर्डर देखील निश्चितपणे उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर Kudal बाजारपेठ आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर Kudal रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील आपल्याला फक्त 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासनं मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. त्यासोबत मित्रांनो, आपल्या जागेपासनं दुसरी जवळची बाजारपेठ म्हणाल तर पिंगुळी बाजारपेठ देखील फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही जर Kudal शहरापासून जवळ स्वतःचं घर किंवा Bungalow बांधण्यासाठी जर प्लॉट बघत असाल तर आजचा आमचा N.A Plot नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. कारण मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रस्ता देखील उपलब्ध आहे, सोबत वाडी वस्तीमध्ये आपला प्लॉट आहे आणि त्याचबरोबर पाणी आणि इलेक्ट्रिसिटी या गोष्टी देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेची किंमत.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पुनवणे वाडी वस्तीमध्ये रस्ता लागून 4.60 गुंठ्याचा आपला N.A Plot आहे आणि Kudal बाजारपेठ म्हणा किंवा पिंगुळी बाजारपेठ म्हणा हे देखील आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ते एकूण किंमत 25 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर जागा आवडली असल्यास, घेण्याची इच्छा असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता आणि जागा बघून थेट जमीन मालकाशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, या जागेसंदर्भात तुम्हाला जर अधिक माहिती हवी असल्यास किंवा जर साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Kokan आतील अशा नवीन नवीन प्लॉटची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन Property वर.